घरगुती मसाला बनवण्यासाठी कोणकोणते गरम मसाले लागणार आहे हे पाहूयात. तर इथे मी लाल फूल घेतलेले आहे, जावित्री घेतलेले आहे, दगड फूल, त्याचबरोबर तमालपत्री, 1 किलो धने, अर्धा किलो मीठ, अर्धा किलो खोबरे, त्याचबरोबर लवंग, काळी मिरी, शहाजिरे, मसाला इलायची, साधी इलायची, त्रिफळा, नागेश्वरी, चक्रफूल, दालचिनी, तसेच 2 नग जायफळ, मेथी, बडीशेप, तीळ, हळकुंड, खडा हिंग आणि एक एक वाटी मी इथे जिरे मोहरी देखील घेतलेले आहे. त्याचबरोबर इथे मी खसखस देखील 40 ग्रॅम घेतलेली आहे. तर अशा प्रकारे 25 प्रकारचे गरम मसाले कुटून आपल्याला हा घरगुती मसाला बनवायचा आहे. इथे मी सांगितलेल्या सर्व गरम मसाल्यांचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिहून दिलेले आहे. त्या घरगुती गरम मसाला अचूक पद्धतीने कसा बनवायचा याची देखील लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.